थायरॉइड ग्लँड आपल्या फर्टिलिटी जर्नीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जर थायरॉइड ग्लँड बॅलन्स असेल तर आपले पिरियड्स रेग्युलर येतात, आपलं ओव्ह्युलेशन रेग्युलर होतं, आपले एंडोमेट्रियल थिकनेस व्यवस्थित राहते आणि आपले मूड स्विंग्स कमी होतात. त्याचबरोबर तुम्ही कन्सीव्ह केल्यावर आपल्या बाळाची ग्रोथ व्यवस्थित व्हावी यासाठी सुद्धा थायरॉइड ग्लँड खूप इम्पॉर्टंट आहे. सो आपलं मेटाबॉलिझम व्यवस्थित राहावं, आपली थायरॉइड ग्लँड बॅलन्स राहावी यासाठी आजचा हा special flow. Welcome to Yoga with Sayali. Me Sayali Kalpesh Vaidya, the fertility and pregnancy yoga expert. गेले काही वर्ष मी अनेक कपलला नॅचरल कन्सेप्शनसाठी मदत करत आहे. चला तर मग या फ्लोला सुरुवात करूया. आपण फ्लोची सुरुवात अफर्मेशननी करतो. सो आपल्या उजव्या हाताची तीन बोटं आपल्या दोन डोळ्यांच्या मध्ये ठेवायच्यात. मी आनंदी आहे. माझं आणि माझ्या कुटुंबाचं आरोग्य उत्तम आहे. माझे त्रिदोषाच बॅलन्स आहेत. माझी थायरॉइड ग्लँड बॅलन्स आहे. माझं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स आहे. आम्ही दोघं सहजरित्या कन्सीव्ह करत आहोत. मी आजूबाजूच्या सर्व परिस्थितीचा स्वीकार करते. आपला उजवा हात रिलीज करायचा. दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर हळूहळू आपला वेळ घेत डोळे ओपन करायचे. स्वतः आपल्याला श्वसन मार्ग शुद्धी करायचे. त्यासाठी राईट हँडनी राईट नोस्ट्रल बंद करायचे, लेफ्ट साईडनी आपल्याला स्ट्रोक्स द्यायचे, फक्त एक्सेल आउट करायचे. Okay, start. आता लेफ्ट हँडनी लेफ्ट नोस्ट्रल बंद करायचे, राईट साईडनी स्ट्रोक्स द्यायचे आहेत. गरज असेल तर नाक साफ करायचे, दोन्ही नाकपुडे ओपन ठेवायचे, दोन्ही साईडनी सोबत. परफेक्ट. नोज क्लीन करून घ्यायचं. आजचा फ्लो जो आहे हा थायरॉइड स्पेसिफिक फ्लो आहे. सो आपलं जे लक्ष आहे प्रत्येक आसनांमध्ये ते कॉन्शियसली आपल्या थ्रोट चक्रावर ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अटेन्शन गोज एनर्जी फ्लोज, म्हणजे आपलं जिकडे लक्ष असेल तिकडे आपली एनर्जी डायव्हर्ट होते आणि जर तुमचं अटेन्शन असेल तर तुम्हाला छान अजून बेनिफिट्स मिळू शकतात. सो आपण फर्स्ट लायन ब्रिदिंगपासून सुरुवात करतोय, त्यामुळे थायरॉइड ग्लँड स्टिम्युलेट व्हायला आपल्याला मदत होईल. सो नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि तोंडाने करत श्वास सोडायचा आहे. ओके, सुरू करूया. श्वास सोडताना आपण तो जीभ जी आहे ती बाहेर काढतोय आणि तोंडाने ब्रीद आउट करतोय. इथे आपल्याला फोकस ठेवायचा आहे. अजून दोनदा करूया आपण.
तुम्हाला पण असा स्ट्रेच जाणवत असेल तर तुम्ही प्रॉपर करताय, म्हणजे आपल्याला साचलेला कफ जो आहे तो सुद्धा रिलीज होतोय. Last one time. Okay, आता नेक्स्ट प्रॅक्टिस आपल्याला करायची ती म्हणजे जिव्हा बंद. आपली जीभ वरती टाळूला लावायचे, याने सुद्धा आपल्या थायरॉइड ग्लँडवर एक स्ट्रेच होतो. आपण लहानपणी आवाज काढायचो, असा आवाज काढायच्या आधी थांबायचंय, टाळूला जीभ लावायचे आणि आपल्या थ्रोटवरचं प्रेशर फील करायचं. तोंड बंद करायचंय, टंग लॉक रिलीज करायचं. आता तुम्हाला ऑलरेडी थायरॉइड ग्लँड इम्बॅलन्स असेल तर काही जणांना इथे दुखतं, टॉन्सिलसारखं दुखतं, तर त्या केसमध्ये जास्त वेळ होल्डिंग करू नका, तुम्ही दोन तीन राऊंड करू शकता. आपण अजून एक राऊंड करू. जिव्हा बंद करत असताना नाकाने श्वास घ्यायचे, सोडायचे. Okay, slowly tongue lock release करायचे. हे झालं आपलं जिव्हाबंद आणि सिंहमुद्रा. तुम्हाला दिवसभरात कधीही वेळ मिळाला तर ॲटलिस्ट याचे दोन तीन दोन तीन राऊंड रेग्युलर बेसिसवर करा. फक्त जिव्हाबंद आणि सिंहमुद्रा करून along with forty five minutes daily yoga अभ्यास रेग्युलर बेसिस करून आमच्या फिफ्टी एट इयर्सच्या स्टुडंटची सुद्धा थायरॉइडची गोळी बंद झालेली आहे. सो आहे की नाही मोटिवेशनल गोष्ट? सो तुम्ही पण रेग्युलर बेसिसवर हे प्रॅक्टिस करा. नेक्स्ट प्रॅक्टिस आपण करणार आहोत मार्जासन ए अँड मार्जासन बी. त्यासाठी मी मांडी घालून बसले. हळूहळू आपल्याला कॅट पोझिशनला जायचंय. दोन्ही गुडघ्यांमध्ये अंतर ठेवायचे, दोन्ही हातांमध्ये शोल्डर डिस्टन्स, पायाची बोटं रिलॅक्स. हळूहळू मान वरती घेऊन जायचे आणि लोअर बॅक खालती. डोळे बंद, लक्ष आपल्या श्वासावर ठेवायचे, प्लस आपल्या थ्रोट चक्रावर ठेवायचे, कंठाच्या इथे. Maintain for three to four breathing without. हळूहळू डोळे बंद करायचे. स्लोली दोन्ही हात वन वन पाम डिस्टन्स पाठी घेऊन जायचे. आपण आता मार्जासन ए मध्ये थायरॉइड ग्लँडला स्ट्रेच केलं, आता बी मध्ये त्याला कंप्रेस करतोय. पण ज्याला सर्वायकल स्पॉन्डिलोसिस असेल त्याने बी अवॉइड करा, तुम्ही एच मार्जासन एच कंटिन्यू करा. हनुवटी कंठात लॉक करायचे, अप्पर बॅक वरती काढायचे. मग अशी लोअर बॅक आपली खालती होती, आता ही अप्पर बॅकला आपण टाळ दिलेला आहे. मेंटेन, थायरॉइड ग्लँडवर फोकस ठेवा.
हळूहळू प्राणधारणाचा अभ्यास पूर्ण करायचे. दोन्ही हात वन वन पाम डिस्टन्स पुढे घेऊन जायचे. क्रॉस लेग पोझिशनमध्ये जात आसन रिलीज करायचं. दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात रिलॅक्स, मान एका साईडला, जस्ट रिलॅक्स. हळूहळू डोळे ओपन करायचे. आपल्याला एका साईडला टर्न होत आता आपल्या पाठीवर झोपायचं आहे. मैत्रिणींनो, थायरॉइड ग्लँड बॅलन्स करण्यासाठी आपल्याला योगासनांसोबत अजून एक सिंपल गोष्ट करायची आहे. कुठली ते मी व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ नक्की बघत राहा, प्रॉपर पूर्ण फॉलो करा. आपल्याला एका साईडला टर्न होत आपल्या पाठीवर झोपायचं. जस्ट काही क्षण आपण रिलॅक्स करतोय. मग आपल्याला one by one legs fold करायच्यात. आपल्या हिल्स आणि बटक्समध्ये कम्फर्टेबल डिस्टन्स ठेवायचा आहे. दोन्ही हात बॉडीच्या साईडला ठेवायच्यात. मान सरळ. हळूहळू आपले बटक्स आपल्याला वरती उचलायच्यात. सेतुबंधासन करतोय आपण आणि वजन आपल्या शोल्डरवर शिफ्ट करायचं आहे. जर तुमचा ॲक्टिव्ह पिरियड फ्लो असेल त्या काळात सेतुबंधासन अवॉइड करा. डोळे बंद, मेंटेन, लक्ष आपल्या थ्रोट चक्रावर. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली आपले बटक्स मॅटच्या जवळ घेऊन जायच्यात. One by one leg release करायचे. दोन्ही हात रिलॅक्स करायचे. मान एका साईडला, जस्ट रिलॅक्स. आम्ही आमच्या रेग्युलर माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राममध्ये थायरॉईडसोबतच आपले ओव्ह्युलेशन प्रॉपर व्हावं, आपल्या युट्रसमधलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित व्हावं, आपला अपान वायू बॅलन्स व्हावा, जेणेकरून एक्टोपिक प्रेग्नन्सीचे चान्सेस कमी व्हावे, अर्ली मिसकॅरेजचे चान्सेस कमी व्हावे, या सो यासाठी खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस, बीजसंस्कार आमच्या स्टुडंटकडनं करून घेतो. जर तुम्हालासुद्धा आमच्यासोबत तुमची फर्टिलिटीची जर्नी एन्जॉय करायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर दिला आहे, त्यांना व्हॉट्सअप करू शकता. ते तुम्हाला एक फ्री डेमो क्लासची लिंक पाठवतील. त्या डेमो क्लास अटेंड करून तुम्हाला संधी मिळेल माझ्यासोबत लाईव्ह बोलायची, तुमचे प्रश्न विचारायचे. हळूहळू डोळे ओपन करायचे. नेक्स्ट आपल्याला कॉम्प्लिमेंटरी प्रॅक्टिस करायची सेतुबंधासनची, मत्स्यासन. त्यासाठी आपल्याला दोन्ही हात जे आहेत ते आपल्या बटक्सच्या खालती घेऊन जायचे, अप्पर बॉडी रेज करायचे आणि आपलं टॉप ऑफ the head जे आहे ते मॅटवर ठेवायचं.
मी बॉडी उचललेली आहे. आता आपल्याला पाठी बघायचं आणि टॉप ऑफ the head मॅटवर ठेवायचं. आधी बघून घ्या आणि मग करा. डोकं ॲडजस्ट केलं, दोन्ही हात रिलीज करायचे. रिलीज करताना हळूहळू डोळे ओपन करायचे. दोन्ही हात आपल्या बटक्सच्या खाली, अप्पर बॉडी रेज करायचे आणि आरामात जमिनीवर ठेवायचे. दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात रिलॅक्स, मान एका साईडला, जस्ट रिलॅक्स. हळूहळू डोळे ओपन करायचे. नेक्स्ट प्रॅक्टिस आपण करणार आहोत विपरीत करणी मुद्रा. ही जर तुम्हाला नसेल जमत, काही जणांचे बटक्स हेवी असतात, सो तुम्ही सेतुबंधासन करू शकता. फक्त पिरियड्समध्ये सेतुबंधासन आणि विपरीत करणी या दोन्ही प्रॅक्टिसेस अवॉइड करा. सो फॉर विपरीत करणी मुद्रा, दोन्ही पाय जवळ घ्यायच्यात, दोन्ही हात आपल्या बॉडीच्या साईडला, आपल्या कोर मसल्सला छान प्रिपेअर करायचे आणि हळूहळू आपल्या लेग्स रेज करायच्यात. दोन्ही पाय आपल्या चेहऱ्याच्या जवळ घेऊन जायचे, बटक्स रेज करायचे आणि स्लोली आपल्या बटक्सच्या खाली सपोर्ट देत पाय सरळ करायच्यात. डोळे बंद, मेंटेन. रिलीज करताना डोळे ओपन करायचे, स्लोली दोन्ही हात बटक्स, दोन्ही पाय आपल्या चेहऱ्याच्या जवळ घेऊन जायचे. One by one hand release करायचे आणि आरामात आपले बटक्स जमिनीच्या जवळ न्यायच्यात. One by one leg release करायचे अँड रिलॅक्स. विपरीत करणी मुद्रा मेल फिमेल दोघांचे फर्टिलिटी बूस्ट करण्याच्या दृष्टीने बेस्ट प्रॅक्टिस आहे. तुमच्या हजबंडला बाकी काही करायला वेळ नसेल तर ॲटलिस्ट दोन राऊंड विपरीत करणी मुद्रा आणि ओंकार चॅन्टिंग तरी करायला सांगा. हळूहळू डोळे ओपन करायचे. नेक्स्ट प्रॅक्टिस आपल्याला भुजंगासन करायचं. त्यासाठी आपल्याला एका साईडला टर्न होत आपल्या पोटावर झोपायचे. मला माहिती आहे तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये आहात, सो पोटावर झोपताना तुम्हाला भीती वाटत असेल, पण स्टील तुम्ही इझिली ही प्रॅक्टिस करू शकता, कारण हे सुलभ व्हर्जन आहे. सो दोन्ही आपले जे कोपरे आहेत, दोन्ही हात दोन्ही पाय आपण रिलॅक्स ठेवलेत, दोन्ही कोपरे आपल्याला जवळ घ्यायच्यात, दोन्ही हाताने आपल्या चिनच्या खाली सपोर्ट द्यायचा आहे. हे एक सिम्पल व्हेरिएशन आहे. समोर बघायचंय, डोळे बंद.
हळूहळू डोळे बंद करायचे. Slowly one by one hand release करायचे आणि आरामात हनुवटी जमिनीवर ठेवायचे. नोज रब करत कपाळ जमिनीवर, मान एका साईडला, जस्ट रिलॅक्स. तुम्ही डाव्या कुशीवर झोपून रिलॅक्स करू शकता. म्हणजे तुम्हाला पोटावर झोपायची भीती नाही वाटणार. पण मैत्रिणींनो, मदर नेचर आपल्या बाळाची छान काळजी घेतं. सो तुम्ही फर्स्ट मंथमध्ये जर दोन तीन मिनटं पोटावर झोपलात तरी काही टेन्शन नाही आहे. आता ॲक्च्युअल भुजंगासन करायचे. त्यासाठी परत एकदा आपल्या पोटावर झोपायचे. दोन्ही हात आपल्याला आपल्या शरीराच्या चेस्टच्या बाजूला ठेवायचे, निपल लाईन्सला दोन पाय जवळ ठेवायचे, कपाळ जमिनीवर, नोज रब करत हनुवटी जमिनीवर. हळूहळू लोअर बॅकच्या सपोर्टली आरामात वरती यायचे. डोळे बंद, मेंटेन. हळूहळू डोळे बंद करायचे. स्लोली आपल्या हनुवटी मॅटच्या जवळ घेऊन जायचे. नोज रब करत कपाळ जमिनीवर, मान एका साईडला, दोन्ही पाय रिलॅक्स, दोन्ही हात रिलॅक्स. हळूहळू एका कुशीला टर्न होत आरामात आपल्या जागेवर आपल्याला बसायचं आहे. आपण आता प्राणायामची प्रॅक्टिस करणार आहोत. प्राणायाममुळे पण आपले थायरॉइड ग्लँड इझिली बॅलन्स होते. सो हे कुठले प्राणायाम आहेत यासाठी आम्ही एक special post ovulation special pranayama practices तुम्हाला डिझाईन केलेले आहेत. त्याची कूलिंग व्हिडिओज जी आहे त्या प्राणायामची ती या आय बटनवर क्लिक करून तुम्हाला मिळून जाईल. सो तुम्ही त्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्ही हे प्राणायाम करू शकता. नक्की यानंतर प्राणायामसुद्धा करा. तुम्हाला वाटलं तर एक दोन मिनिटाचं शवासन करा. आता ती स्पेशल टीप ज्याबद्दल मी उल्लेख केलेला, तर म्हणजे आपले थायरॉइड ग्लँड बॅलन्स ठेवायचे असेल तर त्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे Sharing. तुम्ही कुठली गोष्ट सप्रेस करत असाल तर त्याचा ताण जो आहे तो तुमच्या थायरॉइड ग्लँडवर येतो, तुमच्या हिप जॉईंट्सवर येतो. त्यामुळे तुमच्या आयुष्यात अशी कोणती व्यक्ती नसेल, it's okay. आता सध्याच्या काळात सोशल मीडियावर आपल्याला खूप सारे फ्रेंड्स असतात, पण क्लोन असं नसतं की ते आपल्याला खूप समजून घेईल किंवा कधी कधी आपलं ओव्हर थिंकिंग होतं, तर सतत सतत तोच तोच विचार किंवा त्याच त्याच विषयावर बोलायला आपल्या पार्टनरला सुद्धा नाही आवडत किंवा आपल्याला पण त्याला इरिटेट नसतं करायचं. तर अशा वेळी तुम्ही जर्नलिंग करू शकता. तुम्ही रोज रात्री लि तुमच्या मना मनातल्या भावना लिहू शकता किंवा जेव्हा कधी दिवसभरात तुम्हाला वाटेल की आता खूप जास्त विचार होतोय, अतिविचार होतोय, त्यावेळेला तुम्ही ते लिहून काढा. एकदा लिहिलं ना की मनातलं त्या पानावर उतरलं की आपलं मन हलकं होतं, आपली थायरॉइड ग्लँड हलकी होते आणि आपल्याला रिलॅक्स वाटतं. सो आपल्या हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स राहणं ह्यासाठी आपल्या भावना व्यक्त करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आयदर तुम्ही त्या बोलून व्यक्त करा चांगल्या शब्दामध्ये किंवा तुम्ही लिहून व्यक्त करा, पण व्यक्त व्हा मैत्रिणींनो. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर हा फ्लो नक्की तुम्ही रेग्युलर बेसिसवर करा. तुम्हाला अजून काही इश्यूज असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, म्हणजे त्या रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी बनवू. माझ्यासोबत जर तुम्हाला लाईव्ह फर्टिलिटी योगची जर्नी एन्जॉय करायची असेल, आत्ता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आमची टीम तुम्हाला डिटेल्स पाठवून देईल. तुम्हाला हे चॅनल आवडलं असेल, अशाच तुमच्या टी टी सी जर्नीमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जाणून घ्यायचे असेल आमच्याकडून, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आम्ही व्हिडिओज बनवल्या की सगळ्यात पहिले तुम्हाला कळेल. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि योग प्रॅक्टिस करत राहा.